रामकृष्ण हरी आयुर्वेदिक चॅनलमध्ये सगळ्याचं स्वागत आहे. आता बघा, आपण एका वनस्पतीपाशी आलेला आहे. ही वनस्पती इतकी महत्त्वाची आहे की तुम्हाला ह्याचं एक औषध सांगतो, एक दोन तीन औषध सांगतो. अगोदर ह्या झाडाची ओळख करून घ्या. झाड कसं आहे, ह्याचा पाला कसा आहे, ह्याची साल कशी आहे, खोड कसं आहे, आधी सगळं नीट ओळखून घ्या. ह्याचा डिंकाचं आपल्याला औषध सांगायचे म्हणून तुम्हाला डिंकाची पण ओळख करून घ्या. डिंक एकदम भेटत नाही इकत ही. हो का, ही असा डिंक, ह्याला शेवग्याचं झाड म्हणतात. हो का, असा डिंक येतो ह्याला. जिथं काय मार लागला आहे, कुठं काही असं झाडाला ही झालेलं आहे, तिथं असा पांढऱ्या प्रकारचा पहिल्यांदा लाल होतो आणि परत जसं जसं तुमचं हे होईल तसा डिंकाचा कलर बदलला जातो. आता हे ह्याचं खोड बघा किती मोठं आहे. हे बघा, असं हे चांगलं मोठं झाड होतं हे. ह्याला शेवग्याचं झाड म्हणतात. शेवग्याला हिरवागार पाला आहे, वरी पांढरे फुलं येतात. ह्याचा पाला बी कसा आहे ते तुम्हाला दाखवतो. कारण बघा, हे असा ह्या असा असा पाला आहे. तर पाला बी एक विशिष्ट प्रकारे असा असतो की हिरवेगार पाला असतो. हो का, हे असा हिरवागार पाला आहे. ह्याला एक विशिष्ट प्रकारचा पाला येतो. अशी हिरवीगार नवती राहते ह्याला आणि फुलं एक पांढऱ्या प्रकारचे असे सुंदर फुलं राहतात. तर ह्याला शेवगा म्हणते. तर शेवग्याचं तुम्हाला सांगतो आता, हे वातीसाठी बी चालतो. तर वातीचा आपण एक दुसरा व्हिडिओ बनवलेलाच आहे शेवग्याचा. तुम्ही ते वातीसाठी तुम्ही बघू शकता की वातीसाठी त्याचा कसा वापर करायचा आहे, वातीसाठी काय करायचं आहे. तर 72 प्रकारच्या वातीमधून आपल्याला आराम कुठल्या कुठल्या वनस्पती, एक शेवग्याचा व्हिडिओ बनवला आहे, तुम्ही मागं जाऊन ती व्हिडिओ बघू शकता. आता आपल्याला सांगायचं म्हणजे आपल्या ह्या डिंकाविषयी बोलायचे थोडं. इथं आता हे डिंकाचं आपल्याला औषध कसं करायचं ह्याच्याबद्दल आपल्याला थोडी माहिती घेऊ. आता बघा, इथं डिंक लागलेलं आहे शेवग्याला. इथं काहीतरी लागलं आहे त्याला, जिथं काही थोडी खर फुटलं आहे, काही लागलं आहे, त्या ठिकाणी ह्याला डिंक येतो. मग आता डिंकाचा आपल्याला वापर काय करायचा, अगर कसं औषध करायचं तुम्हाला सांगतो. ही डिंक आपल्याला विकत जास्त करून भेटत नाही बाजारात, दुसरे डिंक भेटतात. मग शेवग्याचं डिंक विकत नाही भेटल्यावर आपल्याला असं झाडाचं घेऊन जायचं. वाळत नाही लवकर, महिना 2 महिने डिंक हाय असाच राहतो, वाळत नाही. मग नाही वाळल्यानंतर आपल्याला काय करायचं, एखाद्याची गाठ सरकलेली असते, बिंबी, काही ठिकाणी बिंबी सरकली म्हणतात, काही ठिकाणी गाठ गेली म्हणतात, काही ठिकाणी पोट बिघडलं म्हणतात. असे बऱ्याच प्रकारचे आपल्या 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 राज्यातले, आपल्या आपल्या देशातले, आपल्या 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 परिसरातले अलग अलग नाव असतात. तर बिंबी जर घसरली, गाठ गेली म्हणल्यानंतर ह्याला काय करायचं, आपल्याला थोडा डिंक घ्यायचा आहे. डिंक किती घ्यायचा आहे असा तुम्हाला एकदम मी डिंक काढूनच दाखवतो. इथं बसला येऊन डिंक.
तर ही औषधासाठी काय करायचं आपल्याला, हो एवढा डिंक घ्यायचा आहे एकदम. का आपण एवढा डिंक घेतला, एवढा डिंकामध्ये काय करायचं आपल्याला, गाईचं तूप घ्यायचं 4 चमचे. तर गाईच्या तूप गरम करायला टाकलं की त्या तुपामध्ये ही डिंक टाकायचा, शेवग्याचा डिंक. आपण त्याच्यात एवढा सुपारी एवढा डिंक टाकताय तर चांगला तळायचा डिंक. तर डिंक चांगला तळल्यानंतर तर आपल्याला चुकून चुकून खायचं आहे पुन्हा डिंक. गाईच्या तुपात डिंक एवढा तळून चुकून चुकून, जसं आपण एखादं चॉकलेट चिंगम चगळीत तसं तोंडात नुसतं चगळायचं. तोंडात चगळल्यानंतर तुमच्या हळूहळू हळू रस ती पोटात जाणार आहे. आणि जी तुमची गाठ गेलेली आहे तर ह्या डिंकाच्या मऊपणामुळं गाठ दुसऱ्या आतड्यात अडकून बसलेली असते, जागेहून बाजूला जाऊन सरकून पोट दुखायला असतं. ते ह्या मऊपणानं तुपानं ह्यानं मऊ झालं की ते गाठ सट दिशा निसटून तीच तिच्या जागेवर येऊन बसणार आहे. पण हे जागेवर गाठ यायची तर काय करायचे ह्याला आपल्याला की आमुष्यापोटी आपल्याला औषध करायचे. आमुष्यापोटी म्हणजे सकाळी तुमचं तोंड बरंच दात बरंच झालं, गुळणा केला की ह्याचा गाईच्या तुपामध्ये तळून चुकून चुकून खायचं आहे. जर गाठ गेलेली असली, गाठीमुळं पोटात यातना होत असते, दुखतं पण पोटात, अन्न खाल्लं की लगेच बाथरूमला जावं लागतं का. गाठ गेलेली असली की लगेच खाल्लं की लगेच 10 मिनटात तुम्हाला बाथरूमला जावं लागते, संडासला जावं लागतं. गेल्यानंतर बाथरूमला सगळी काय बाथरूम पोट साफ होत नाही, कारण का आपली गाठ एक विशिष्ट प्रकारची एका आतडीत अडकली असतील, निम्या अर्धे आतडे काम करते, निम्या अर्धे आतडे नीट काम करत नाहीत. त्याच्यामुळे काय होतं की खाल्लं की लगेच जुलाब लागतं, मग संडासला जावं लागतं. मग ही तुम्ही जर 2-3 दिवस जर करताय तर 20 मिनटामध्ये तुम्हाला ह्याचा गुण येणार आहे. चुकून चुकून एकदा खाताय असं 2-3 दिवस जर तुम्ही ह्याचा डिंक जर खाताय चुकून चुकून तर तुमची गाठ गेलेली किती जरी असली, पोटाचे काय इकार असले, पोटात काय जखम जरी असली, पोटाचं काय मल लवकर साफ होत नसला, पोटात काय मैद्याचे पदार्थ, टमाटे असे मैद्याचे पदार्थ काय होते पोटातून चिटकून राहिलेले असतात. हे 2-3 दिवस जर तुम्ही घेतलं तर पोट एकदम एकदम प्रकारे स्वच्छ प्रकारे साफ होऊन सगळे मधले घाण बाहेर काढणार आहे. फक्त आपली ही आमुष्यापोटी 2-3 दिवस याचा डिंक गाईच्या तुपात तळून खावा लागणार आहे, चुकून चुकून खायचं आहे फक्त. तर पोटाचे बरेच आजार आपल्याला ह्याच्यापासून क्लिअर होणार आहेत. असे हे शेवग्याचं डिंक इतका महत्त्वाचं आहे. आणि शक्यता मग मेडिकल व विकत घेण्यापेक्षा तुम्ही डिंक ही असला रानातला कुठं शेवग्याचं झाड भेटलं रस्त्याच्या कडेला, तर इकाला डिंक घेऊन जरी घरी नेऊन ठेवला तुम्ही 10 वर्षे, 5 वर्षे, वर्षभर जरी ठेवलं तर ह्याला काही होत नाही. एकतर ही डिंक वर्षभर वाळतच नाही, एवढाच हे ओला राहतो डिंक. वर्षे 6 महिने तर वाळतच नाही डिंक, त्याच्यानंतरच वाळतो, इतका चिकट चिकट राहतो. तर गाठ जर गेलेली असली मावली तर ही उपाय तुम्ही एकदम करा, काही करायची गरज पडणार नाही तुम्हाला. रामकृष्ण हरी आयुर्वेदिक चॅनलमध्ये घंटी दाबा, सबस्क्राईब होऊन जावा. सदस्य झाल्यानंतर तुम्हाला नवनवीन व्हिडिओ असे रोज एक व्हिडिओ बघायला भेटणार आहे. सदस्य होऊन जावा. रामकृष्ण हरी माऊली.